राष्ट्रवादी पक्षात उभी फूट पडली आहे. अजित पवार गट आणि शरद पवार गट असे दोन गट राष्ट्रवादी पक्षात पडले आहेत. राष्ट्रवादी पक्षाचे नाव आणि चिन्ह हे अजित पवार गटाला मिळाले आहे, तर शरद पवार यांना नव्याने पक्ष बांधणी करावी लागत आहे. या सर्व घडामोडी घडत असतानाच अनेकदा शरद पवार आणि अजित पवार एकाच मंचावर दिसले. अजित पवार गट आणि शरद पवार गट पुन्हा एकत्र येणार अशी चर्चा नेहमीच केली जाते. एकत्र येण्याबाबत प्रतिक्रिया देताना शरद पवारांबाबत अजित पवार यांनी मोठं विधान केलं आहे. शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकत्र येणार अशी चर्चा रंगताना दिसतात. मात्र शरद पवारांबाबत अजित पवारांनी मोठं विधान केलं आहे. लोकांना असं वाटतं हे कधीतरी एकत्र येतील का? मात्र आता फाटी पडलीये. ते एका टोकाला आणि आपण एका टोकाला आहोत, असं म्हणत शरद पवारांसोबत पुन्हा एकत्र न येण्यावर अजित पवारांनी भाष्य केले. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांवर जोरदार टीका केली. अजित पवारांची बार्गेनिंग पॉवर राहिलेली नाही. भाजपच्या खुंटीला बांधले गेलेत. त्यांच्या दयेवर जगणारे हे निशाचर प्राणी आहेत, असा हल्लाबोल वडेट्टीवारांनी केला आहे.
सुनील पाटील यांचा report, Buland police times, Jalgaon.